भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1972चा कायदा आहे. या कायद्याच्या अन्वये सध्या जिकडे तिकडे बिबट्याचं स्तोम माजलेलं आहे. बिबट्या जंगल सोडून शहराकडं धाव घेतोय पोट भरण्यासाठी. म्हणजेच जंगलातल्या अन्न साखळीमध्ये काही ना काही तफावत निर्माण झाली आहे. आज पुणे शहरामध्ये रात्रीच्या वेळेस एकटं फिरण्याची सुद्धा दहशत निर्माण झाली आहे. कधी कुठल्या अंधारातून, कुठल्या झुडपातून बिबट्या अंगावर येईल अशी भीती लोकांच्या मनात निर्माण होण्या इतकी या बिबट्याची दहशत आहे. त्याचा वावर अशा प्रमाणात लोकवस्तीच्या आसपास वाढत चाललेला आहे. अक्षरशः हिंजेवाडी, औंधसारख्या गजबजलेल्या, अर्थात आपण आता जंगलं तोडत तोडत जंगलाच्या जवळ गेलेलो आहे. अजून आपण जंगलामध्ये इमारती उभ्या राहिल्या. जिथं आज तुम्हाला इतकी दाट लोकवस्ती, सिमेंटची जंगलं दिसतात, त्या ठिकाणी काय होतं आधी? त्या ठिकाणी आधी ही जंगलच होतं, त्यांचं घर होतं. त्यांची घरं, त्यांचा इलाका आपण उद्ध्वस्त करत आपली वस्ती वाढवत चाललो आहे. दुष्परिणाम नक्कीच आपल्या सगळ्या मानवांना भोगावे लागत आहेत. यातना अशा होतात मनाला की ज्या दाम्पत्याचं लेकरू एखादं छोटंसं हा बिबट्या उचलून घेऊन जातो, त्यावेळेस त्या मायबापाच्या हृदयात काय होत असेल हो? त्यामुळं अशा घटना घडू नयेत याच्यासाठी या बिबट्यांचा वावर कमी व्हावा, लोकवस्तीमध्ये त्यांनी येऊ नयेत याच्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्याकडं योग्य त्या विभागांनी लक्ष देणं नितांत गरजेचं आहे. कायद्याचं पुस्तक आहे, 1972चा कायदा आहे. वन्यजीवांचं संरक्षण झालं पाहिजे यामध्ये कोणतंही दुमत नाही. कारण एखाद्या कोणतीही स्पेशीज या नष्ट होण्याच्या मार्गावर कधी जातात? जेव्हा त्यांच्या हत्येचा अतिरेक होतो तेव्हा. असे अनेक प्राणी लुप्त पावलेले आहेत. मग काही नैसर्गिक आपत्तींनी कायमचे लुप्त झाले, काही आपल्या या मानवाच्या अतिरेकामुळं ते प्राणी दिसेनासे झाले. आजही विमानतळावर तुम्ही आम्ही पाहतो काही दुर्मिळ साप, काही दुर्मिळ कासवं, काही दुर्मिळ पक्षी याचीसुद्धा चोरट्या मार्गाने इकडून तिकडे, तिकडून इकडे, या देशातून त्या देशात अशी वाहतूक सुरू असते.
इल्लीगल, बेकायदेशीरपणे अशी सगळी वाहतूक चोरी छुप्या मार्गाने सुरू असते. का सुरू असते? कारण त्याला मिळणारी मोठी रक्कम. दुर्मिळ कासवं जेव्हा कोणी विकत घेतो तो लाखो रुपयात विकत घेतो. काही काही दुर्मिळ साप जे तुम्हाला क्वचित कधीतरी कुठल्या तरी घनदाट अरण्यात पाहायला मिळतात, असे साप लाखो रुपयाच्या किमतीत विकत घेतले जातात. मग कधी त्यांच्या विषासाठी, कधी त्यांच्या कातडीसाठी, कधी नुसताच श्रीमंत लोकांचा घरात शोक म्हणून ते पाळतात असे काही दुर्मिळ मोठमोठे साप, अजगर. वन्यजीव संरक्षण कायदा. आता हा बिबट्याचा जेव्हा अतिरेक वाढला, समजा एखाद्या दाम्पत्याचं लेकरू रात्री अपरात्री पहाटेच्या सुमारास बिबट्याने त्या झोपडीवजा घरावर हल्ला केला आणि छोट्या त्या बाळाला, त्या मुलाला, मुलीला, छोट्या 3-4 वर्षाच्या, तो आपलं सावज समजला, आपलं अन्न समजतो आणि तो गळ्याला धरून तो ओढून नेतो. तो आकांत फार विचित्र असतो मित्रांनो, नाही पाहवत. कोणावरही असा प्रसंग ओढवला नाहीच पाहिजे अशीच मी तर प्रार्थना करीन. अशा वेळेस जर समजा त्या बापाने त्या बिबट्याला मारलं तर तो बाप दोन गोष्टींमध्ये अडकतो. एक तर त्याच्या लेकराला वाचवण्यासाठी दवाखान्यात खूप मोठा खर्च, अर्थात ते जिवंत राहिलं असेल तर, आणि दुसरीकडे या कायद्याची कात्री, 3 वर्ष तुरुंगवास आणि 10,000 रुपये शिक्षा दंड, हे भोगावं लागतं. सेल्फ डिफेन्स हा डिफेन्स तिथं कधी कधी चालत पण नाही. त्यामुळं दुसऱ्यांदा जर असा हल्ला झाला आणि दुसऱ्यांदा जर एखादा दुसरा बिबट्या यांच्या हातनं मारला तर त्याला परत जास्त शिक्षा आहे, पुन्हा दंड, शिक्षा 7 वर्षाची. त्यामुळं या कायद्याची एक दहशत आणि कुठल्या अंधारातनं कुठल्या झुडपातनं कधी हा बिबट्या आपल्या बंगल्यात येईल, कुठली कंपाऊंड वॉल ओलांडून येईल याची काही शाश्वती पण आजकाल राहिली नाही आहे. औंधचा एरिया घ्या, हिंजेवडीचा एरिया घ्या, पुण्यामधील पुणे मुंबई रोडवरच्या सुतारवाडी या गावाचा एरिया घ्या, पुणे नगर रस्त्यावरती नारायणगाव या गावात घ्या, जुन्नरच्या आसपास घ्या, सासवड घ्या, शिरूर घ्या, चाकणला घ्या पुणे नाशिक रोडवर. आज ठिकठिकाणी बिबट्याचा वावर सुरू आहे अशी काही CCTVची छायाचित्रणं येत आहेत. एक दहशत माजली आहे समाजामध्ये. रात्री अपरात्री आज एकतर कडाक्याच्या थंडीने रात्री अपरात्री येताना, कामावरून येताना लोकांना थंडीचा त्रास होतोय, त्यातून एकटं दुकटं एखाद्याला खूप लांबवरून यावं लागतं कंपनीमधून. सगळ्यांचं काही वर्क फ्रॉम होम असं काही चालू नाही आहे. म्हणजे या बिबट्याची दहशत, थंडीचा कडाका, माणसांनी आता पोटासाठी बाहेर कामाला पडायचं की नाही? शेतीतल्या कामांना आपण जायचं की नाही? आता जाताना चक्क एका गावातल्या बायका शेतामध्ये मजुरी करायला जात आहेत, त्यांना गळ्यामध्ये अणकुचीदार अशी काही लोखंडाची पाती असलेले पट्टे दिलेत घालायला. कारण हा हिंस्त्र प्राणी जो आहे तो पहिल्यांदा जे काही त्याचं सावज आहे असं त्याला वाटतं त्याचा गळा घोटण्यासाठी तो प्रयत्न करतो. गळा घोटून त्याचा श्वास कोंडून तो मेल्यानंतर त्या शिकारीचा फडशा पाडायचा, ही त्या हिंस्त्र प्राण्याची शिकारीची एक पद्धत आहे. भले मग तो कधी माणसाला सावज समजो किंवा भले मग त्याने एखादा रानगवा मारलेला असू दे, तो मारताना हे टोळीच्या टोळी त्या रानगव्याच्या अंगावर तुटून पडतात आणि मग कोणीतरी त्यांच्यातले मजबूत एक दोन सिंह वाघ हे त्याच्या गळा घोटतात, हळूहळू त्याला खाली पाडतात. खाली पाडल्यानंतर सुद्धा त्याच्या गळ्याला जबडे आवळून बसतात त्यांच्यातले दोन, आणि मग तो पूर्णपणे गतप्राण झाला, श्वास बंद झाल्यावर अख्खी त्यांची टीमच्या टीम त्या सावजाचा फडशा पाडते. हे तुम्ही आम्ही पाहतोय टीव्हीवरती, डिस्कवरीमध्ये वगैरे असे अनेक वेळा पाहिलेत. कित्येक लोकांनी ताडोबाच्या जंगलात अशा शिकारी पाहिल्या असतील, पेंचच्या अभयारण्यात अशा शिकारी पाहिल्या असतील. पण आज हा लोकवस्तीमध्ये जेव्हा हा भटकायला लागलेला आहे बिबट्या, तेव्हा त्याचा काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे ना. आता 2022 सालचे काही आकडे एका क्लिपमध्ये माझ्या पाहण्यात आले. 1985 बिबट्या आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि या बिबट्यांनी गेल्या 3 वर्षात मग ती कुत्री असो, मांजरं असो, पाळीव प्राणी असो किंवा माणसं असो, या सगळ्यांना मारलं किंवा खूप मोठं जखमी केलं असा जो आकडा काढला गेला आहे तो 17,044 लोकं किंवा प्राणी असा हा एकत्रित आकडा आहे. आता त्यामध्ये किती माणसं, किती मुलं, किती मुली असं काही बायफर्केशन या वनखात्याने दिलेलं नाही आहे. परंतु माणसं जी जखमी झाली, जी गेली, जी मुलं काही मारली गेली, ज्या बायका मारल्या गेल्या, ज्या वृद्ध स्त्रिया मारल्या गेल्या, ज्या झोपडीमधून या बिबट्याने उचलून नेली काही मुलं, ती संख्यासुद्धा अशी काही अगदी नगण्य आहे असं नाही आहे. मग आता हा भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1972चा आता या सद्य परिस्थितीत तो अस्तित्वात असणं योग्य आहे का? प्रशासनाची जबाबदारी ते पार पाडण्याचा प्रयत्न करतात. संरक्षित क्षेत्रामध्ये या बिबट्यांना सोडलं पाहिजे वगैरे वगैरे, त्याच्यावरती अक्षरशः म्हणजे विधानभवनात सुद्धा प्रश्नावली होतीये. प्रशासन काहीच करत नाही असं नाही आहे, पण कुठेतरी याच्यामध्ये एक वेग घेतला पाहिजे.
आता ज्या पद्धतीने तुम्ही रस्त्यावरच्या कुत्र्यांसाठी निवारा बांधा, ST stand, railway station, hospitals, शाळा, लहान मुलांची बाग, बगीचे याच्यापाशी भटकी कुत्री दिसली नाही पाहिजेत, अशा प्रकारचे कडक आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. त्यांना खायला घालण्याची ठिकाणं ही ठराविक ठिकाणीच तुम्ही खायला घालू शकाल. त्यानंतर तुम्हाला काही फॉर्म भरून द्यायचे प्रत्येक महानगरपालिकेने, तसे फॉर्म सर्वोच्च न्यायालयाने डायरेक्शन्स दिलेल्याप्रमाणे फॉर्म्स तयार झालेले. म्हणजे आता तुम्हाला भूतदया दाखवताना सुद्धा सगळे पुराव्यानिशी तुम्हाला तुमचं सगळं सबमिशन करावं लागणार आहे. आता कुत्र्यांचाच प्रश्न इतका जटिल झाला आहे, त्याच्यातून आता हा बिबट्याचा प्रश्न वाढत चालला आहे. कुत्री परवडली पण बिबटे नको. अर्थात दोन्हीमध्ये धोका आहेच आहे. बिबट्या तर तो ठारच मारून टाकतो, कुत्रा ॲटलिस्ट चावतं, नंतर रेबीज होतो, तो बरा होत नाही म्हणून माणसं मरतात. एकंदरीत माणूस हा आता या वन्यजीवांच्या वस्तीवरती अतिक्रमण करू लागलेला आहे आणि ते अतिक्रमण त्यांना असह्य होत चाललं आहे आणि म्हणूनच त्यांना आता आपला हा मानव हा एक शत्रू वाटायला लागलेला आहे. त्यातून त्यांची अन्न साखळी ही जंगल कमी झाल्यामुळं ती तुटत चाललेली आहे. त्यांच्या अन्नाचा भाग असलेले हरणं, इतर काही प्राणी, छोटे छोटे प्राणी, ससे वगैरे याची कुठे ना कुठे काहीतरी जंगलामध्ये कमतरता भासू लागलेली आहे आणि त्यामुळं ते लोकवस्तीमध्ये येऊन पाळीव कुत्री किंवा रस्त्यावरची भटकी कुत्री यांना भक्ष्य करून त्यांना उचलून नेऊ लागलेले आहेत. मग कधीकधी याच्यामध्ये बळीचा बकरा लहान मुलं होत आहेत. कुठल्या तरी माणसावरती तो हल्ला करतो, त्याला असुरक्षित वाटतं त्या माणसाच्या अस्तित्वामुळं. त्याला काही असं काही मोठ्या माणसांना नेऊन फाडून काही खायचं असेल नसेल तो भाग आता ज्याचा त्याला माहिती आहे, ज्याने अनुभव घेतलेत त्यांना माहिती आहे, ज्यांनी काही पाहिलं आहे त्यांना माहिती आहे. परंतु जीव मात्र नक्की जाऊ शकतो. आता मग घाबरगुंडी तर उडणारच, प्रत्येक माणसाची घाबरगुंडी उडणार आहे बिबट्यासमोर आल्यावर. सांगणं सोपं आहे हो, बिबट्या आल्यावर असं करा तसं करा, बॅगवरती धरा, जोराने ओरडा. कसलं ओरडताय, घशात जातो आवाज, माणूस थरथर कापायला लागतो. इतकं काही सोपं नाही आहे. बिबट्या जाऊ द्या, साधं एक कुत्रा अंगावर येऊ द्या तुमच्या अनोळखी, अक्षरशः टिंबटिंब होऊन जाईल. त्यामुळं हा प्रसंग जेव्हा ज्याच्यावर येतो तेव्हा ज्याचं त्याला ते कळतं की त्यावेळी काय दहशत असते त्या प्राण्याची, कोणत्या आविर्भावात तो प्राणी काय कशा ह्याच्यात येतो अंगावर आणि त्यावेळेस कसलं काय सुचणार आहे तुम्हाला. आता काही लोकांनी, काही एक्सपर्ट लोकांनी काही मार्ग सुचवले. ठीक आहे, ते मार्ग माहीत असणं गरजेचं आहे. पण तुम्ही मला सांगा, एखादा इंजिनियर नाईट ड्युटी करून येतोय, 4-12ची ड्युटी केली आहे त्यांनी, त्याला घराकडे जायला 1:45 वाजतायत. हा जो रस्ता आहे तो तसा निर्मनुष्य आहे. आता काय तो रोज काय शिट्ट्या घेऊन फिरणार का लोखंडी गज घेऊन फिरणार?
काही ठिकाणी सांगितलं गेलं आहे की शिट्टी जवळ ठेवा आणि शिट्टी जोरजोरात वाजवायला सुरू करा जर बिबट्या अंगावर येऊ लागला तर. तुमच्याकडं सॅक जर लावली असेल खांद्याला, ती सॅक काढा आणि डोक्यावरती ती सॅक धरा, जेणेकरून बिबट्यापेक्षा तुम्ही खूप अवाढव्य आहात असा भास निर्माण करा. जोरजोरात ओरडायला सुरू करा, तो आवाज ऐकून तो निघून जाईल. मोबाईल असेल तर मोबाईलवरती तुमच्या ज्या काही शॉर्टकट सर्व्हिसेस असतात तिथं एक अनेक माणसांचा आवाज असलेली क्लिप कायमची जतन करून ठेवा, ती क्लिप ऑन करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता तुम्ही सांगा, समोर जर एखादा हिंस्त्र प्राणी आला आहे, तो 20 फुटावर आहे, तो जंप मारू शकतो 20 फूट, तेव्हा काय तुम्ही मोबाईल काढत बसणार आहात, बॅगवर धरत बसणार आहात, शिट्टी वाजवायला शिट्टी काढणार आहात? No scope at all. तुम्ही इतके गांगरून गेलेला असता की इतके घाबरून गेलेला असता की तुम्हाला काहीही सुचत नाही. ठीक आहे, हे इलाज म्हणून ठीक आहे, हे टेक्निक आहे. तुमचा बचाव त्या बिबट्यासारख्या प्राण्यापासून कसा करायचा याच्यासाठी काही एक्सपर्ट लोकांनी दिलेल्या या टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. पण जर तुम्हाला स्कोप असेल तरच तुम्ही त्या वापरू शकाल ना. हे प्राणी इतके ॲग्रेसिव्ह झालेले आहेत की तुम्हाला काही स्कोप मिळत नाही आहे. तुम्ही पाळलेला, तुम्ही लळा लावलेला, तुम्ही प्रेम दिलेला कुत्रा जर तुम्ही गॅलरीत ठेवत असाल आणि गॅलरी जर ओपन असेल तर तुमच्या त्या कुत्र्याच्या आयुष्याची दोरी नाही सांगता येत कधी संपेल. कारण तुम्ही ढाराढूर आतमध्ये थंडीच्या ह्याच्यात. पाळलेला कुत्रा कशा रीतीने कुठं बसलाय, कुठं झोपलाय हे पाहण्याची सुद्धा कोणी तसदी घेत नाही कधी कधी. परिणाम काय होतो, बिबट्या येतो कंपाऊंड वॉलवरनं मस्तपैकी गॅलरीतल्या कुत्र्याला सावज बनवतो, दबक्या पावलानी मस्त हळूहळू पुढे येतो आणि त्या कुत्र्याचा गळा धरून त्याला उचलून घेऊन जातो. 8-8 फुटी कंपाऊंड वॉल कुत्र्याला जबड्यात धरून उडी मारलेले बिबट्याचे क्लिप आपण बघतो तेव्हा हतबुद्ध व्हायला होतं. आता कुत्र्यापेक्षा हरणाचं सुद्धा वजन जास्त असतं. हरणाला सुद्धा गळ्याला धरून 8 फुटी कंपाऊंड वॉल उडी मारली बिबट्याने, अशी एक क्लिप नुकतीच दिसली पुण्याच्या आसपासची. आता वन्यजीव संरक्षण कायदा 1972चा, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी बदल झाले पाहिजेत. कारण परिस्थितीमध्ये बदल झाल्यानंतर कायदे जर बदलले गेले नाहीत तर मग हायदोस माजतो आणि विनाकारण काही लोकांना ते भोगावं लागतं. हे चिन्ह अनेक कायद्यांच्या बाबतीत दिसून आलेलं आहे. किंवा बुरसटलेले कायदे तसेच जीवित ठेवले तर त्याचा गैरफायदा घेणारी जनतासुद्धा काही कमी नाही, हे सुद्धा आपल्याला दिसून आलेलं आहे अनेक कायद्यांच्या बाबतीत. त्याच्यामुळं क्रांती अशी झाली पाहिजे की असे सगळे जुनाट कायदे कुठल्या तरी एका एक्सपर्ट कायदेतज्ञांनी एकत्र केले पाहिजेत. तसे प्रयत्न करणारे काही वकील आहेत दिल्लीमध्ये, जे जनहित याचिका दाखल करतात आणि त्याच्यामध्ये त्यांची मास्टरी आहे, अशी त्यांची भारतभर प्रसिद्धी पण झालेली आहे. त्या लोकांनी अशा कायद्यांकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि बदललेल्या परिस्थितीचं आकलन करून त्या कायद्यामध्ये काय बदल करता येतील हे त्यांनी आपल्या प्रशासनाला सुचवणं गरजेचं आहे.
त्यातल्या त्यात मी एक नाव घेऊ इच्छितो, ॲडव्होकेट अश्विनी उपाध्याय, जे अनेक कायदे बदलण्यासाठी जवळपास 200-250 प्रकारच्या त्यांच्या जनहित याचिका अनेक हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट अशा कोर्ट्समध्ये प्रलंबित आहेत. त्यांना मी हात जोडून विनंती करेन की महाराष्ट्रामध्ये हा जो बिबट्याचा हैदोस सुरू आहे, पुणे, नगर, शिरूर, सासवड, पुणे नाशिक रोड, पुणे मुंबई रोड, हिंजेवडी, औंध अशा ठिकाणी जो काही बिबट्यांचा हैदोस चालू आहे त्याच्यामध्ये या कायद्यामध्ये जर काहीतरी बदल करणं गरजेचं वाटतं का? मला तरी वाटतं बदल झाला पाहिजे. आणि प्लस प्रशासनाकडं काहीतरी एक कॉन्क्रीट निर्णय असा चांगला पाहिजे की यांचं सुरक्षित ठिकाण कुठेतरी आता एक उपलब्धता ती पण झाली पाहिजे. आरक्षित जमिनीमध्ये त्याच्या भोवती जाळीचं एखादं मोठं फेन्सिंग, जेणेकरून कुठल्याही मनुष्य वस्तीपर्यंत ते पोहोचले नाही पाहिजेत, त्यांची त्यांची अन्नसाखळी त्यांना तिथे उपलब्ध झाली पाहिजे, यासाठीसुद्धा प्रयत्नवादी राहता आलं पाहिजे. चला मित्रांनो, जे काही दोन चार इलाज, जे काही दोन चार बचावाचे पवित्रे बोलता बोलता मी सांगून गेले होते, पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो. जे मला ज्ञात झालं आहे ते तुम्हाला पण ज्ञात असावं. मे बी तुम्ही पाहिलेलं असेल, ऐकलेलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे. मी सांगतो त्याच्या व्यतिरिक्त अजून काही बचावाचे पवित्रे तुम्हाला माहीत असतील तर ते तुम्ही अवतीभोवती आजूबाजूच्या मित्र नातेवाईकांना नक्की कम्युनिकेट करा. कारण हे संकट असं नाही आहे की आज शेजाऱ्यावर आलं उद्या माझ्यावर येणार नाही, असं नाही आहे. आज कुठेतरी एखाद्या ठिकाणी हिंजेवडीच्या आसपास एखाद्या लहान मुलीला बिबट्या घेऊन गेला, याचा अर्थ असा नाही आहे की तो बिबट्या कुठपा अजूनपर्यंत पुढंपर्यंत येणार नाही आहे. त्याला अशी कुठली बाउंड्री नाही आहे. तुमच्या घराच्या भोवती काही असे काही लेझरचं कंपाऊंड वॉल नाही आहे की जिथं आला की शॉक बसेल आणि तो धावून परत निघून जाईल. कुठेही कधीही असं संकट येऊ शकतं. हे हिंस्त्र प्राणी, वन्य पशु जर त्यांच्या जंगलाच्या, त्यांच्या वस्तीतून बाहेर मानव वस्तीकडे येत असतील तर तो धोका दिवसेंदिवस कुठल्याही वस्तीला वाढत जाईल हे निश्चित आहे. चला, शिट्टी ठेवणं, खिशामध्ये एखादी खूप जोरात वाजणारी शिट्टी, त्या शिट्ट्या उपलब्ध असतात बाजारात, आपण ती आणूयात. आता कुठल्या शिट्टीवाल्यांनी मला काही पैसे दिलेत म्हणून मी त्यांची जाहिरात करतोय असा काही लोक समज करून घेतील, कृपा करून तसा काही समज करून घेऊ नका. पूर्ण मानवजातीचं जर काही कल्याण होणार असेल, जर वाचणार असतील, जर लहान मुलांचे जीव वाचणार असतील तर त्यांच्या मातापित्याकडे अशी शिट्टी असणं हे मला एक गरजेचं वाटतं आजकालच्या दिवसात. त्यातल्या त्यात ज्या जंगलप्रवण क्षेत्राच्या आसपास ज्यांनी अपार्टमेंटमध्ये फ्लॅट्स घेतलेत अशा प्रत्येक ठिकाणी हे आवश्यक आहे आजकाल. मग तशी तर वस्ती खूप वाढलेली आहे. कामाहून घरी येणाऱ्या लोकांना नक्की आवर्जून देण्यासारखा सल्ला म्हणजे त्यांच्या खांद्याला असलेली सॅक त्यांनी नक्कीच डोक्यावरती उभी धरायची आहे. सॅक उभी धरल्यानंतर तुमची उंची जास्त आहे असा त्या प्राण्याला भास होऊ शकतो आणि आपल्यापेक्षा अवाढव्य जर समोर काही उभं असेल तर तो प्राणी थोडा तरी गांगरून मागं पळू शकतो.
तुम्ही धावायचं नाही आहे. तुम्ही धावलात तर तुमचा काही बिबट्यापेक्षा जास्त वेग नाही आहे तुमच्या धावण्याचा. एकतर तुम्ही घाबरून गेलेले असता, त्यामुळे तुम्ही पळूच शकणार नाही आहे. त्यामुळं पळण्याचा प्रयत्न नाही करायचा आहे. आलेलं संकट टाळता कसं येईल, त्याला कसं घाबरवता येईल, कसं जोरात ओरडता येईल, बोबडी वळू द्यायची नाही आहे. अर्थात सांगणं सगळं सोपं आहे हे मला मान्य आहे. वेळ ज्याच्यावर येते त्याला काही सुचत नाही आहे, सुचणार नाही आहे हेही मान्य नाही. पण जर मनावरती अशा काही गोष्टी बिंबवल्या तर नक्कीच त्या त्या वेळेस आपला जीव जाणार नाही याच्यासाठी माणूस थोडासा धैर्यवान बनतो. तसा धैर्यवान बनता यावं म्हणून या गोष्टी माहीत असणं गरजेचं वाटतं. जोरात शिट्टी वाजवा, जोरात आरडाओरडा करा, सोबत असलेली बॅग, बॅगेज काय गाठोडं काय असेल ते डोक्यावरती हात वर करून ते वरती धरा, त्याच्या डोळ्यात डोळे घाला. जर तुमच्याकडं जर बॅगेमध्ये टॉर्च बाळगू शकत असाल तर खूप मोठा प्रखर उजेड देणारा टॉर्च बाजारात मिळतो. तो टॉर्च त्याच्या चेहऱ्यावर मारा, डोळ्यावर मारा, त्याचे डोळे दिपतील आणि तो त्या ठिकाणापासून मागे जाऊ शकेल, अटॅक करणार नाही तुमच्यावर. लोखंडी एखादा गज तुमच्याकडं असेल तर घराच्या आसपास आल्यानंतर तो गज फरशीवर बडवा, तो आवाज ऐकून तो तिथून निघून जाईल, तुमच्यावरचं संकट टळेल आणि हळूहळू तो त्याला स्वतःला लपायला जागा शोधू शकतो. घराभोवती कोणतीही अडगळ ठेवू नका, ज्या ठिकाणाहून त्याला लपत लपत तुमच्या घरामधल्या लहान मुलांवर हल्ला करणं, प्राण्यांवर हल्ला करणं सोपं जाईल असं वातावरण घराच्या आसपास ठेवू नका. अडगळी बिलकुल नको, फेकून द्या सगळी अडगळ. अशी काही छोट्या छोट्या टिप्स या आपण सगळ्यांनी लक्षात ठेवल्या पाहिजेत. एकमेकांना काही अनुभवाने काही जर समजत असेल तर तसे अनुभव एकमेकात शेअर केले पाहिजे, एकमेकांना या सगळ्या टिप्स सांगता आल्या पाहिजेत आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ करतोय. एकतर त्या कायद्याची माहिती असावी. याच्यामधनं तुम्ही जर बिबट्याला मारलत आणि जर तुमचा सेल्फ डिफेन्स सिद्ध नाही झाला तर मात्र तुम्हाला 3 वर्ष, दुसऱ्यांदा गुन्हा केला तर 7 वर्ष असं विनाकारण आतमध्ये सडावं लागेल. कारण त्या चौकटीत एकदा अडकला की अडकला व्यक्ती. चला, हे जे काही अशा स्पेशीज आहेत, बिबटे, चित्ते, वाघ, सिंह, यांना सरकार जपत असतं. वन्यजीव कायद्याने त्यांना संरक्षण दिलेलं आहे. अदरवाईज आत्तापर्यंत तुम्हाला हे सगळे प्राणी चित्रातच बघावे लागले असते. इतक्या मोठ्या प्रमाणात यांच्या कातडीचं, यांच्या अवयवांचं स्मगलिंग अजूनही कायदे असूनसुद्धा अजूनही चोरीछुप्या मार्गाने यांचं स्मगलिंग होतं आहे. जर हे कायदेच नसते अस्तित्वात तर तुम्हाला आत्ता फक्त ते चित्रातच पाहावं लागलं असतं की पूर्वी असा सिंह नावाचा प्राणी होता, जसा आज आपण डायनोसॉर हा चित्रात बघतो.
त्यानंतर मॅमथ म्हणून एक हत्तीच्यापेक्षा प्रचंड मोठा प्राणी होता, तो सुद्धा आपण चित्रातच बघतो. हे सगळे लुप्त पावले. आता तर सध्या खूपच सुधारलेली मानवी आवृत्ती आहे. ते कशाचं स्मगलिंग कशा पद्धतीने करतील, काय डोकी चालवतील, काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं कायद्यामध्ये थोडाफार बदल होणं, पण त्या कायद्याची दहशत तशीच जिवंत असणं हे नितांत गरजेचं वाटतं. आणि म्हणूनच ते सुचवण्यासाठी, एक माझं मत प्रगट करण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ करतो आहे. व्हिडिओ आवडल्यास ज्या ज्या ठिकाणी बिबट्याचा उपद्रव जास्त वाढत चालला आहे त्या त्या ठिकाणापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवलात तर नक्की कुणाला तरी काहीतरी उपयोग होईल. नक्की एखाद्या झोपडीतलं एखादं लहान लेकरू वाचेल. नक्की हे ऐकून कोणीतरी आपल्या घरामध्ये लोखंडी गज ठेवेल, कोणीतरी शिट्टी मागवेल, कुणाला काहीतरी सुचेल. कोणी जर त्या रस्त्याने, अशा निर्मनुष्य रस्त्याने रोज त्याचं जाणं येणं असेल तर तो पाहिजे ती काळजी नक्की घेईल हे ऐकल्यावर. त्यासाठी शेअरिंग आवश्यक. आशा करतो मित्रांनो, सोशल अवेअरनेस या कॅटेगरीमध्ये आज हा बिबट्याचा विषय जो मी घेतला आहे तो तुम्हाला नक्की मनाला स्पर्शून जाईल, यामध्ये काहीच शंका नाही. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो, अशाच अनंत व्हिडिओचा खजिना असलेला एक अनमोल यूट्यूब चॅनल. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, हसत राहा. बिबट्या आला तर आपलं संरक्षण, शेजाऱ्यांचं संरक्षण कशा पद्धतीने करायचं, जर काही आपल्या डोक्यात संकल्पना असतील तर त्या नक्की अंमलात आणण्याइतकं नक्कीच धैर्यवान राहा. संकटं येत राहणार आहेत, पण त्या संकटांचा सामना करण्यासाठी आपण जेव्हा सज्ज असतो तेव्हा मग ते संकट आपल्याला नक्कीच छोटं वाटतं. आणि असंच हे बिबट्याचं संकट प्रत्येकाला छोटं वाटावं इतकं प्रत्येकाच्या मनात धैर्य यावं याच प्रार्थनेसह थांबतो इथेच.